शरद पवारांची तुतारी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या गावागावात पोहोचली आणि सगळीकडे तिचाच शंखनाद ऐकू आला. पवारांचा पक्ष आणि चिन्ह निवडणूक आयोगानं अजितदादांना दिलं तरी हार न मानता तुतारी या चिन्हावर शरद पवारांनी गोळाबेरीज केली. लोकसभेला उमेदवारांची वानवा असताना पवारांनी तब्बल आठ खासदार निवडून आणले आणि इतिहास घडवला. मात्र आता हेच खासदार फुटणार असल्याच्या चर्चांनी राजकीय वातावरण जाम झाले. लोकसभेला महाराष्ट्रात भाजपला यश मिळालं नव्हतं. त्या पार्श्वभूमीवर भाजपकडून मिशन लोटस राबवलं जाणार असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यात सर्वाधिक खासदार हे शरद पवार गटाचं असल्याचं आता बोललं जात आहे. शरद पवार गटाचे आठ पैकी कुठले कुठले खासदार फुटू शकतात तेच पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. म्हातारं जिकडं जातंय तिकडं चांगभलं होतंय. विधानसभा निवडणूक गाजली ती याच टॅगलाईनवर. लोकसभेतील यशानंतर शरद पवार गटाचा आत्मविश्वास वाढला होता. अजितदादा गटाच्या दारुण पराभवानंतर शरद पवारांकडे इन्कमिंगची लाईन लागली. समरजित सिंग घाटगे, हर्षवर्धन पाटील, राजेंद्र शिंगणे यांच्यासारख्या अनेक बड्या नेत्यांनी तुतारी फुंकली. पवारांच्या सभेला दिसणारी गर्दी आणि या वयातही लढणाऱ्या शरद पवारांची वाढती लोकप्रियता बघता म्हातारं यंदा महायुतीचं सरकार घालवणार असे अनेक अंदाज राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केले होते. मात्र निकालानंतर वेगळं चित्र समोर आलं. एक्झिट पोलमध्ये ज्या शरद पवार गटाला चाळीस ते पंचेचाळीस आमदार निवडून येऊ शकत असं वाटत होतं, त्याच पवारांना अवघ्या दहा आमदारांवर समाधान मानावं लागलं. ज्यांनी पक्ष बदल करून पवारांची तुतारी हाती घेतली त्या समरजित सिंग घाटगे, हर्षवर्धन पाटील, राजेंद्र शिंगणे यांचा पराभव झाला. ज्या राजेश टोपेंनी कोरोना काळात संपूर्ण राज्यात आरोग्यमंत्री म्हणून चांगलं काम देखील केलं होतं, ते राजेश टोपेही महायुतीच्या झंझावातापुढे धारातीर्थी पडले. जयंत पाटील, रोहित पवार यांच्यासारखे पहिल्या फळीतील नेते कसेबसे काही हजारांच्या फरकानं जिंकून आले. एकूणच काय तर शरद पवारांची जादू विधानसभेला काही चाललेली नाहीये. त्यामुळं शरद पवारांचं राजकारण संपलं असेही आता काही नेत्यांकडून बोललं जात आहे. त्यातच आता पवारांच्या आठ खासदारांपैकी काही खासदार वेगळा रस्ता धरणार या चर्चांनी खळबळ उडाली आहे. खुद्द भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी याबाबत बॉम्ब फोडलाय. महाविकास आघाडीमधील खासदार आणि आमदार आमच्या म्हणजे भाजपच्या संपर्कात आहेत. महाविकास आघाडीचे खासदार ज्या ठिकाणी आहेत, विशेषतः शरद पवार साहेबांचे खासदार जिथं आहेत तिथं महायुतीचे आमदार निवडून आलेत. त्याचबरोबर विकास हाही त्यांच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा आहे. जर आपलं राजकीय भविष्य नीट व्हावं असं त्यांना वाटत असेल तर ते नक्कीच आमच्याकडे येतील. केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार आहे. आपल्या मतदारसंघात विकास कामं करणं प्राधान्याचा विषय राहणार आहे.
स्वतःचं राजकीय भविष्य, कार्यकर्त्यांचा आग्रह, ज्यासाठी निवडणूक लढवतो तो विकास अशी मानसिकता असेल तर यासाठी sharad pawar साहेबांचे खासदार अशी भूमिका घेऊ शकतात असं सांगून प्रवीण दरेकरांनी शरद पवारांच्या गोटात खळबळ उडवून दिले. आता आपण बघूयात sharad pawar गटाचे कुठले कुठले खासदार फुटतील अशी चर्चा आहे. यातलं पहिलं नाव येतं ते म्हणजे भिवंडीचे खासदार Balyamama Mhatre. विधानसभेचा निकाल लागताच बाळ्यामामा म्हात्रे यांनी devendra fadnavisांची भेट घेतल्यानं आता राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मात्र आपण वैयक्तिक कामासाठी फडणवीसांना भेटलो असं कारण त्यांनी सांगितलं, परंतु बाळ्यामामा म्हात्रे यांचा आजपर्यंतचा इतिहास बघितला तर त्यांनी भाजपचं कमळ हाती घेतल्यास नवल वाटायला नको. भिवंडी लोकसभा अंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी पाच ठिकाणी महायुतीनं विजयाचा झेंडा फडकवलाय, तर एक जागा समाजवादी पक्षाने जिंकले. त्यामुळं विद्यमान खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी महाविकास आघाडीचं किती काम केलं हा सुद्धा चर्चेचा विषय आहे. बाळ्यामामा म्हात्रे यांच्यानंतर दुसरं नाव येतं ते म्हणजे nilesh lanke यांचं. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीमध्ये nilesh lanke यांनी ajit पवारांना साथ दिली होती. मात्र लोकसभा निवडणुकीत महायुतीकडून तिकीट मिळणार नाही हे लक्षात आल्यानंतर nilesh लंकेंनी शरद पवारांच्या पक्षात उडी मारली आणि ते नगर दक्षिणचे खासदार देखील झाले. मात्र विधानसभेचा निकाल लागल्यानंतर आणि महायुतीला मजबूत बहुमत मिळाल्यानंतर nilesh lanke पुन्हा एकदा ajit pawar गटात जाणार अशा चर्चांनी आता जोर धरलाय. त्याला कारण ठरलंय स्वतः त्यांनीच केलेलं एक विधान. कार्यकर्त्यांच्या चिंतन बैठकीत बोलताना येत्या महिनाभरात गुड न्यूज देणार असं लंकेंनी म्हटलं होतं. तेव्हापासून लंके हे ajit pawar गटात सामील होत सत्तेत सहभागी होणार अशा चर्चा आता सुरू झाल्यात. sharad pawar गटाची साथ सोडू शकतो असं तिसरं नाव येतं ते म्हणजे dhairyashil mohite patil. होय, हे नाव ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल, पण मागच्या आठवड्यातच सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेतील बेकायदेशीर कर्ज वाटप प्रकरणात विजयसिंह मोहिते पाटील यांचं नाव आलं. विजयसिंह मोहिते पाटील यांच्याकडून तीन कोटी पाच लाख चोपन्न हजार दोनशे बेचाळीस रुपयांची वसुली बाकी आहे. याबाबत वसुली करण्याचे आदेश सुद्धा काढण्यात आल्यानं मोहिते पाटलांचा पाय खोलात गेलाय. त्यातच आणखीन एक भर म्हणजे भाजपच्या राम सातपुतेंनी मोहिते पाटलांना तुरुंगात टाकण्याची केलेली भाषा. मोहिते पाटील यांनी बँक, पतसंस्था बुडवल्या आहेत. आता विनंती करण्याचे, सूचना करण्याचे दिवस गेलेत. आता आपलं सरकार आहे. मोहिते पाटील यांना वर्षभरात तुरुंगात टाकणार, तुरुंगात टाकलं नाही तर राम सातपुते नाव लावणार नाहीये अशी थेट धमकीच राम सातपुतेंनी मोहिते पाटलांना दिल्यानं मतदारसंघात खळबळ उडाली आहे. मोहिते पाटील कुटुंबाला पुन्हा एकदा आपल्याकडे खेचण्यासाठी भाजपनं केलेली ही तर खेळी तर नाहीये ना, अशी चर्चा आता मतदारसंघात सुरू झाल्यात. चौथं नाव आहे ते म्हणजे बीडचे बजरंग बाप्पा सोनवणे. nilesh lanke यांच्याप्रमाणे बजरंग बाप्पा सोनवणे यांनीही राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीत ajit पवारांना साथ दिली होती. मात्र लोकसभेला त्यांनी शरद पवारांची तुतारी फुंकत पंकजा मुंडेंनाच पराभवाचं पाणी पाजलं.
जरांगे फॅक्टर त्यावेळी बजरंग सोनवणे यांच्यासाठी फायद्याचा ठरला, पण आता जरांगेंचा करिश्मा ओसरलाय. तसेच मुंडे बहीण भाऊ यांच्यासमोर बीडच्या राजकारणात बजरंग सोनवणे एकटे पडलेत. त्यातच आता राज्यात महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत आल्यानं पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या दोघांनाही मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. अशावेळी सत्तेसोबत राहणं बजरंग सोनवणे यांच्यासाठी सोयीस्कर म्हणता येईल. त्यामुळं ते लवकरच तुतारीची साथ सोडतील असं आता बोललं जातंय. बाकी तुम्हाला काय वाटतं, sharad pawar गटाचे खासदार खरंच फुटतील का? विधानसभेतील पराभवानंतर sharad pawar गटाची आणखीन वाताहत करण्यासाठी भाजपने ऑपरेशन लोटसची फुल तयारी केली का? पवार गटाचे आणखीन कुठले कुठले खासदार तुतारीची साथ सोडू शकतात? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.